नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, जिथे तुम्हाला फायनान्स रिलेटेड सर्व गोष्टी अगदी सोप्या भाषेत शिकायला मिळतात. तर मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की सेव्हिंग्स आणि investment अर्थात बचत आणि गुंतवणूक म्हणजे काय आणि F D, R D, saving अकाउंटचे प्रकार कोणते आहेत. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळले असेल की इन्फ्लेशन म्हणजेच महागाई दराला बीट करण्यासाठी तुम्हाला अशा ठिकाणी गुंतवणूक करावी लागेल जिथून तुम्हाला सात ते आठ टक्क्यापेक्षा जास्त रिटर्न्स काढावे लागतील. आता हे समजल्यावर लोक कोणताही विचार न करता पैसे गुंतवायचे म्हणून कुठेही गुंतवतात. म्हणजे कुठलीही फ्रॉड स्कीम झाली जिथे तुम्हाला लवकरात लवकर श्रीमंत कसे होता येईल याबद्दल सांगितलं जाते आणि मग या स्कीम्सवर विश्वास ठेवून लोक आपली आयुष्यभराची कमाई सुद्धा लावायला तयार होतात आणि ते सगळे पैसे बुडवून बसतात. काही लोक तर अगदी कर्ज काढून पण त्या स्कीम्समध्ये पैसे लावून फसवणूक झालेले आहेत. आता माझ्या मित्राने सुद्धा अशाच एका स्कीममध्ये पैसे लावून स्वतःचे कसे मोठे नुकसान करून घेतले ते बघूया आपण.
दादा, इन्फ्लेशनला बीट कसं करायचं हे मी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये शिकलो आहे. म्हणजे मी आता माझे पैसे अशा ठिकाणी गुंतवलेत की ते मला डायरेक्ट डबल करून मिळणार आहेत.
काय बोलतोस? म्हणजे तू तुझे पैसे कोणत्या मल्टीबॅगर स्टॉकमध्ये लावलेस की काय?
अरे नाही रे, आमच्या कंपनीमध्ये सगळेच जण एका ॲपवर पैसे इन्व्हेस्ट करतायत. ते पैसे आज टाकले की तीस दिवसातच डबल होत आहेत. थ्री नाईन नावाचा कोणता ॲप आहे, पूर्ण लिगल आहे बरं का. माझा मित्र तीन चार महिन्यापासून हे करतोय. त्याने तर लोन काढून त्यामध्ये पैसे लावलेत. त्याचा लोन आता क्लिअर पण होत आला आणि प्रॉफिट पण त्याला यायला लागलंय.
बापरे, काय बोलतोस काय? म्हणजे ते ॲपवाले तुमचे पैसे नक्की कोणत्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करतात की तुमचे पैसे डायरेक्ट तीस दिवसात डबल करतात?
अरे इन्व्हेस्ट नाही, आपण ॲप घेतला ना की त्यामध्ये वॉलेटमध्ये आपण तीस हजार टाकायचे, ती मिनिमम investment आहे.
हो, तीस हजार मिनिमम investment.
हो, मग ते तुला व्हॉट्सअपवर ग्रुपवर ॲड करतात आणि दिवसातून दोन वेळा क्रिप्टो ट्रेडिंगचे कॉल देणार आणि त्यावर काम करायचं आणि महिन्याभरात तुझे पैसे साठ ते सत्तर हजार जातात.
बापरे, पण जरा सावध राहा, असे ॲप असतात ते फसवे असतात.
अरे काय नाही होत, सात आठ महिन्यापासून लोक करत आहेत. मी पण आता चालू केलं आहे. आता तर मला लवकरच माझे सगळे लोन आणि उधारी फेडता येणार आहे. अजून सहा महिने चालू दे बघ, मी पुढच्या येताना आहे ना चांगली मोठ्या गाडीच घेऊन येणार आहे.
हा बाबा ठीक आहे, पण तुला एक मित्र म्हणून सांगतो, अशा ॲपमध्ये जास्त रिस्क असते. आणि त्या ॲपची तू कुठे चौकशी केलीस का? नक्की ते लिगल आहे का? त्यांची investment कुठं असते ती व्यवस्थित होते का?
हा तू ग- गप्प बस रे. तू आहे डरपोक एक नंबरचा. तुला काय रिस्क घ्यायला वगैरे आवडत नाही. तू बस असाच गरिबीत. मी आता बघ कसं श्रीमंत होतो फटाफट.
अरे मित्रा, कसा आहेस? आणि तुझी गाडी कुठे आहे? गाडी घेऊन येणार होतास तू.
अरे कसली गाडी आणि कसलं काय, तुझं तेव्हा ऐकलं असतं ना तर बरं आलं असतं.
काय रे बाबा, काय झालं?
अरे तो ॲप दोन दिवस झाले ओपनच होत नाही. मी माझ्या रेफरल अंडर दहा बारा जणांना ॲड केलं होतं. घरातलेच तीन अकाउंट लावले होते, भावाचा आणि आई वडिलांचा. ते पण माझे सगळे पैसे बुडाले रे.
मी तुला आधीच सांगितले होते, असे एवढ्या झटपट श्रीमंत व्हायच्या स्कीममध्ये पैसे नाही लावायचे, कारण ते सुरुवातीला पैसे देतात, नंतर ते सगळे पैसे घेऊन पसार होतात. आता तुम्ही म्हणाल की व्हिडिओच्या टायटल आणि थंबनेलमध्ये तर म्युच्युअल फंडबद्दल सांगणार असं लिहिलंय आणि तुम्ही हे फ्रॉडबद्दल काय सांगताय. तर मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की इन्फ्लेशन रेटला बीट करण्यासाठी आपल्याला पैसे अशा ठिकाणी गुंतवायचे असतात की आपल्याला त्यावर रिटर्न्स साडेसात आठ टक्क्याच्या वरती काढणे गरजेचे असते. तर हे, हे बघून लोक याचा चुकीचा अर्थ घेतात आणि त्यांना फक्त एवढं कळतं की पैसे गुंतवायचे म्हणजे ते कुठे गुंतवायचे, त्याची रिस्क कशी कॅल्क्युलेट करायची, याचा सगळ्या गोष्टींकडे ते दुर्लक्ष करतात आणि नको तिथे गुंतवणूक करून मोठा लॉस करून बसतात. त्यामुळे ही गोष्ट या व्हिडिओमध्ये सांगणं गरजेचं होतं. तर अशा या मोठमोठ्या फ्रॉड स्कीम्स तुम्हाला ऐकायला मिळतात, तर ते काम कसे करतात आणि कसे सामान्य लोक या स्कीम्समध्ये ओढले जातात ते आपण पुढील कुठल्या तरी एका व्हिडिओमध्ये सविस्तरपणे त्यावर चर्चा करूया. चला तर मग आजच्या व्हिडिओच्या टॉपिककडे वळूया. तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल टी व्ही ॲड्स किंवा ऑनलाईन व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळत असेल की म्युच्युअल फंड सही है, किंवा एक मोठी टॅगलाईन तुम्ही ऐकत असाल की investment in security market are subject to market risk वगैरे वगैरे अशा मोठमोठ्या टॅगलाईन तुम्ही ऐकत असाल. तर ही mutual fund म्हणजे नक्की काय भानगड आहे आणि ते काम कसे करतात त्याबद्दल आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया mutual fund म्हणजे नक्की काय आणि दुसरा पॉइंट आहे mutual fund काम कसे करतात आणि म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट कसे करायचं, या तीन गोष्टींवर चर्चा करूया. आता आपण बघूया mutual fund म्हणजे नक्की काय. तर आपल्यापैकी बरेच जण बिगिनर आहेत, त्यामुळे आपण बेसिकपासून जाणून घेऊ. बऱ्याच जणांना mutual fund म्हणजे वाटते फक्त शेअर बाजारमध्ये इन्व्हेस्ट करतात, पण असे नाही. mutual fund share market सोबतच gold, real estate, debt funds अशा वेगवेगळ्या ठिकाणी पण गुंतवणूक करू शकतात. mutual fund हा अनेक लोकांच्या पैशाने बनलेला फंड आहे, ज्यात ते पैसे वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवले जातात आणि त्या गुंतवलेल्या पैशातून जास्तीत जास्त नफा गुंतवणूकदाराला दिला जातो. आता यातील तुम्हाला काही कळले नसेल तर आपण एक सोपे उदाहरण घेऊया. समजा चार मित्र आहेत, त्यांना एक मस्त प्लॉट दिसतो. त्या प्लॉटची किंमत असते चाळीस लाख. तर कोण्या एकाकडे ते एकदम चाळीस लाख नसतात, त्यामुळे ते चौघे प्रत्येकी दहा दहा लाख काढून तो प्लॉट विकत घेतात आणि तिथे एक मस्त बिल्डिंग बांधायची म्हणून अजून पैसे काढून बिल्डरला ते देतात आणि तो बिल्डर छानपैकी एक बिल्डिंग तयार करतो. त्यानंतर मग त्याचे फ्लॅट्स आणि गाळे जसे रेंटवर जायला लागतात तसे मग त्या येणारे पैसे या चौघांना मिळत जातात. आता या उदाहरणाला त्या व्याख्येमध्ये आपण घेऊन बघू.
अनेक जणांच्या पैशांनी, म्हणजे ह्या चौघांनी मिळून काढलेल्या पैशांनी त्यांनी एक प्लॉट विकत घेतला आणि ते गुंतवले जातात. म्हणजे त्यांनी बिल्डिंग बांधण्यासाठी ते गुंतवले आणि येणारा नफा त्यांनी वाटून घेतला. म्हणजे या उदाहरणातून तुम्हाला म्युच्युअल फंडची एक कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. आता तुम्हाला सुद्धा पैसे काढून प्लॉट घ्यायचा आहे का किंवा तेवढी चाळीस पन्नास लाखाची रक्कम जमा करायची का, तर तसं नाही. गुंतवणूक करण्याचे पर्याय वेगवेगळे असू शकतात. म्हणजे प्लॉटच्या ऐवजी शेअर्स असू शकतात, गोल्ड असू शकतो किंवा इतर कुठलेही ॲसेट क्लास असू शकतात. म्युच्युअल फंडमध्ये ते फंड मॅनेजर ठरवतात की आपले पैसे नक्की कुठे, कधी आणि किती गुंतवायचे आणि त्यावरून जास्तीत जास्त रिटर्न कसे काढायचे. तुम्हाला माहित आहे का भारताचा सध्याचा म्युच्युअल फंडचा टर्नओव्हर किती आहे? तर पन्नास लाख करोडच्या वरती आहे. तर तुम्हाला वाटेल फंड मॅनेजर समजा पैसे घेऊन पळून गेला तर तर एवढे पैसे घेऊन तो पळून नाही जाऊ शकत, कारण भारतात असे अनेक प्रकारचे म्युच्युअल फंड फर्म्स आहेत. तुम्ही सुद्धा ऐकले असतील की H D F C mutual fund, Axis mutual fund, S B I mutual fund असे अनेक प्रकारचे आहेत. तर हे सगळे जे आहेत ते एका माणसाला ठेवत नाहीत, तर ते फंड मॅनेज करायला एक फर्म तयार होते, म्हणजे एक कंपनी स्थापन होते आणि त्यांच्यावर लक्ष ठेवायला एक सिस्टीम असते, म्हणजेच रेग्युलेटरी सिस्टीम. म्हणजे भारतात stock market regulator system आहे, ती म्हणजे सेबी, म्हणजे Security Exchange Board of India. तर आता आपण बघूया mutual fund काम कसे करतात. जसं की आपण मागील उदाहरणात बघितलं की चार मित्रांनी मिळून पैसे जमा करून एका प्लॉटमध्ये गुंतवले. तसंच म्युच्युअल फंडमध्ये फर्म असतात ज्या प्रत्येक गुंतवणूकदाराकडून पैसे जमा करतात. समजा तुम्ही पाचशे दिले, दुसऱ्याने हजार दिले, एकाने दोन हजार, पाच हजार, दहा हजार असे अनेक जणांचे पैसे गोळा करून ते एक फंड तयार करतात. आणि मग तो फंड जो आहे तो फंड मॅनेजर चांगल्या चांगल्या स्टॉकमध्ये गुंतवतात. म्हणजे ते एकाच स्टॉकमध्ये गुंतवत नाहीत, तर ते पैसे वेगवेगळ्या स्टॉकमध्ये वेगवेगळ्या अमाऊंटमध्ये ते गुंतवतात. आता समजा पन्नास लोकांचे हजार हजार रुपये एकत्र करून त्यांनी एका शेअरमध्ये गुंतवले, तर त्याचे तुम्हाला किती मिळणार आणि कसे मिळणार? तर त्या बदल्यात ते पन्नास हजारचे शेअर्स घेतात आणि तुम्हाला म्युच्युअल फंडचे युनिट्स देतात. म्हणजे पन्नास जणांना एक एक म्युच्युअल फंडचा युनिट मिळतो, म्हणजेच त्या शेअरचा एक छोटासा हिस्सा मिळतो. mutual fund जो आहे तो तुम्हाला छोट्या पैशांमध्ये जास्तीत जास्त ठिकाणी गुंतवणूक करण्याची संधी देते. ते कसे ते आपण बघूया. आता म्युच्युअल फंडवाल्यांनी जे पन्नास हजारचे शेअर घेतले आहेत ते दहा हजार किमतीचे पाच शेअर्स आहेत आणि तुम्हाला त्या बदल्यात युनिट्स दिले आहेत. आता तुम्ही डायरेक्ट शेअर्स घ्यायला गेलात तर तुम्हाला डायरेक्ट दहा हजार रुपये देऊन एक शेअर खरेदी करावा लागेल. तर तुम्हाला तेच पाचशे रुपयेमध्येच त्या शेअरमध्ये गुंतवणूक करता आली आणि त्या बदल्यात तुम्हाला एक छोटासा युनिट मिळाला. आता बघूया आपण म्युच्युअल फंडचे फर्म्स तयार कसे होतात.
तर जो म्युच्युअल फंडची संकल्पना आणतो तो असतो स्पॉन्सर. म्हणजे जसं की H D F C mutual फंडचा स्पॉन्सर म्हणजे एच डी एफ सी आहे, तर तो झाला स्पॉन्सर. तर तो स्पॉन्सर एक mutual fund कंपनी स्थापन करतो, म्हणजेच ॲसेट मॅनेजमेंट कंपनी तयार करतो. आणि ती कंपनी काय करते की आलेले पैसे कुठे गुंतवायचे, कसे गुंतवायचे ते ठरवते. आणि या कंपनीचा बॉस असतो तो फंड मॅनेजर असतो आणि त्यात पैसे कुठून आले, किती आले, ते कुठे गुंतवले गेले याचा लेखाजोखा करतात ते कस्टोडियन असतात. म्हणजे ती एक ब्रांच असते. आणि या सगळ्यावर लक्ष ठेवायला असतात ते म्हणजे ट्रस्टी. म्हणजे ते लक्ष ठेवतात की अशा फंड हाऊसमध्ये काम करणारे जे लोक काही गडबड तर नाही करत ना, किंवा स्वतःचे पैसे लावून प्रॉफिट नाही ना कमवत वगैरे सगळ्या गोष्टींवर ते नियंत्रण ठेवतात. म्हणजे इन शॉर्ट ते ट्रस्टी म्हणजे ते तुमचे पैसे सुरक्षित राहतायत ना याची खबरदारी घेतात. आणि जेवढे पैसे एकत्र होतात त्याला ॲसेट अंडर मॅनेजमेंट म्हणजेच ए यू एम म्हणतात. म्हणजे फंड मॅनेजर ते जमलेले पैसे वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवण्यासाठी स्ट्रॅटेजी बनवतात आणि ते फंड मॅनेजर एक्सपर्ट असतात. म्हणजे शेअर पिक करण्यासाठी ते जमलेले पैसे कुठे किती वापरायचे ते ते ठरवतात. समजा एक लाख रुपये जमले तर त्यातले पंचवीस हजार एका शेअरमध्ये टाकायचे, तीस हजार दुसरे, असे ते एक लाखाला डिवाइड करतात आणि ते गुंतवणूक करून प्रॉफिट्स काढतात. आणि जे आपल्याला युनिट्स मिळतात ते आपण कधीही विकू शकतो आणि आपले पैसे दोन ते तीन दिवसात आपल्या अकाउंटला परत मिळतात. आता ही आहे बेसिक कन्सेप्ट म्युच्युअल फंडची. म्हणजेच म्युच्युअल म्हणजे शेअर, म्हणजे सगळ्यांचे पैसे एकत्र करून त्यातून गुंतवणूक करून ते पैसे कमवतात. आशा करतो की तुम्हाला इथपर्यंत म्युच्युअल फंडची पूर्णपणे कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. आता आपण बघूया mutual fund खरंच बोलतात तसं सही आहे असं आहे का, तर बघूया त्याचे फायदे आणि तोटे जाणून घेऊ. आपण बघूया फायदे त्याचे. त्याचा पहिला फायदा आहे तो म्हणजे छोट्या पैशात विविध ठिकाणी गुंतवणूक. म्हणजे काय, तर तुम्ही दोन हजार रुपये प्रत्येक महिन्याला म्युच्युअल फंडमध्ये टाकताय तर त्याच दोन हजार रुपयाचे तुम्ही शेअर्स खरेदी करायला गेलात तर जास्त शेअर्स नाही खरेदी करू शकत. पण म्युच्युअल फंडमध्ये सगळ्यांचे पैसे एकत्र आल्यामुळे ते पैसे वेगवेगळ्या कंपनीमध्ये लावले जातात. म्हणजे तुमचे दोन हजार रुपये कदाचित वीस ते तीस कंपनींमध्ये पण डिवाइड करून लागू शकतात, जे की आपण डायरेक्टली कधीच नाही करू शकत. त्याचा दुसरा फायदा आहे म्हणजे एक एक्सपर्ट फंड मॅनेजर असतो. म्हणजे तुमच्या पैशाला मॅनेज करण्यासाठी त्यांनी एक एक्सपर्ट ठेवलेला असतो. जर तुम्ही स्वतः कोणत्या तरी एक्सपर्टकडे गेलात आणि बोललात की हे दोन हजार रुपये घे आणि इन्व्हेस्ट कर, एक्सपर्ट जो आहे तो आपल्याला त्याच्या दारात उभा पण नाही करणार, कारण त्याची फीस दोन हजारच्या वरती असू शकते. पण म्युच्युअल फंडमध्ये आपल्यासारखे हजारो लोक पैसे जमा करत असल्यामुळे एकदम स्वस्त भावात आपल्याला एक्सपर्ट मिळतो. आणि तो स्वस्त भाव म्हणजे त्याला एक्सपेन्स रेशो म्हणतात. म्हणजे तुम्ही शंभर रुपये म्युच्युअल फंडमध्ये टाकत असाल तर त्यातले एक्सपेन्स रेशो कट होऊन तुमचे पैसे इन्व्हेस्ट केले जातात. ते वेगवेगळ्या म्युच्युअल फंडच्या फर्मवर डिपेंड आहे की एक्सपेन्स रेशो किती असू शकतो, म्हणजे अंदाजे एक ते दोन रुपये असू शकतो. म्हणजे तुम्ही जे महिन्याला म्युच्युअल फंडमध्ये पैसे जमा करता त्यांना तुमचे एक्सपेन्स रेशो कट होऊन ते म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले जातात. ती अमाऊंट एकदम छोटीशी असते आणि ती अमाऊंट जी आहे ती एक्सपर्टची फीज म्हणून बाजूला केली जाते. तर mutual fund घेताना एक्सपेन्स रेशो जेवढा कमी असेल तेवढा चांगला आहे. म्हणजे त्या रेशोवरून कळते की फंड मॅनेजर फीज किती घेतोय. तिसरा फायदा हा आहे की तुम्ही एकदा पैसे गुंतवले की म्युच्युअल फंड्स शेअर कधी घ्यायचे, कधी विकायचे ते स्वतः ठरवते. म्हणजे तुम्हाला सारखं सारखं खरेदी विक्री करण्याची गरज नाही. तुम्ही आरामात तुमचं जीवन जगू शकता, कसली चिंता करायची गरज नाही. म्हणजे कुठला शेअर घ्यायचा, कुठला विकायचा ते सगळे स्वतः ठरवत असतात. चौथा फायदा आहे म्हणजे एस आय पी, म्हणजेच सिस्टमॅटिक investment प्रोग्राम. म्हणजे तुम्ही महिन्याला किती रुपयाची एस आय पी म्युच्युअल फंडसाठी करायची आहे, म्हणजे investment करायची आहे, ते ठरवलं की बँकेत एकदा ऑटोपे ॲक्टिवेट करून दिलात की नंतर तुम्हाला त्यात बघायची गरज नाही. महिन्याच्या ठरलेल्या दिवसात ती ऑटोमॅटिकली पेमेंट म्युच्युअल फंडमध्ये जमा होईल तुमच्या अकाउंटमधून. म्हणजे तुम्ही जेव्हा पाहिजे तेव्हा एस आय पी थांबवू शकता, वाढवू शकता, कमी करू शकता, ते सगळे कंट्रोल तुमच्याकडे राहतात आणि त्याची कोणतीही एक्स्ट्रा चार्जेस नसतात. आणि दुसरा एक पॉईंट आहे, समजा एखाद्या महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये पैसे नसले तर एस आय पी बाउन्स होईल. त्याला घाबरण्याची काही गरज नाही. किती वेळा बाउन्स झाली तरी तुमच्या investment वर त्याचा काही फरक पडत नाही. आता हे झाले फायदे. आता एवढा ऐकल्यानंतर तुम्हाला वाटेल खरंच mutual fund सही आहे यार, पण त्याचे तोटे सुद्धा आहेत आणि ते सांगणं पण आमचं कर्तव्य आहे. चला तर त्याच्यावर एक नजर टाकूया. याचा सर्वात पहिला तोटा आहे म्हणजे ग्रीड, म्हणजेच हाव. एखाद्या mutual fund कंपनीची हाव असते की त्यांच्या म्युच्युअल फंडमध्ये जास्तीत जास्त पैसे आले पाहिजेत. ते खूप ॲडव्हर्टाइजमेंट करतील, खूप सारे एजंट बसवतील, कारण त्यांना लोकांकडून खूप सारे पैसे जमा करायचे असतात. कारण जेव्हा पैसे जमतील तेव्हा त्यातले एक ते दोन पर्सेंट त्या कंपनीला कमवायला मिळतात. तर परफॉर्मन्स कसाही असू दे, चांगला किंवा वाईट, त्यांना डायरेक्टली फरक नाही पडत. किती पैसे येत आहेत आणि किती लोक इन्व्हेस्ट करतायत यावर त्यांची नजर असते. म्हणजे जे ज्या वाईट कंपनी असतात त्यांची नजर फक्त पैसे जास्त जमवणारा असतो, त्यांना चांगल्या प्रकारे मॅनेज करण्यात ते जास्त प्राधान्य देत नाही. दुसरा तोटा हा आहे की त्यांच्याकडे डायरेक्ट कंट्रोल नसतो. म्हणजेच काय तर फंड मॅनेजर स्वतःहून कोणत्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट नाही करू शकत. जेव्हा तुम्ही त्यांना पैसे द्याल तेव्हा ते पैसे जमल्यावर शेअर्समध्ये खरेदी विक्री करू शकतात. पण जेव्हा तुम्ही mutual fund बंद करता तेव्हा त्यांना ते शेअर्स विकून तुमचे पैसे तुम्हाला परत द्यावे लागतात. त्यामुळे मार्केट जेव्हा पडत असते, म्हणजे सेलिंग होत असते, तेव्हा लोक पण म्युच्युअल फंडमधून बाहेर पडायला बघतात. पण फंड मॅनेजरना तेच शेअर्स स्वस्त किमतीत मिळत असतात. म्हणजे ज्यावेळी सेलिंग होत असते तेव्हा शेअर्सचा भाव खाली पडलेला असतो, तेव्हा शेअर स्वस्त झालेले असतात, तेव्हा त्यांना ॲक्च्युली ते शेअर्स बाय करायचे असतात. पण लोकांनी विड्रॉल केल्यामुळे नाईलाजाने त्यांना त्या स्टॉक्समधून एक्झिट करून लोकांचे पैसे द्यावे लागतात आणि त्यांच्याकडे कोणताही ऑप्शन नसतो. तिसरा तोटा हा आहे की काही वेळेला फंड मॅनेजर किंवा रिसर्च टीम त्यांचा जॉब वाचवण्यासाठी म्हणा किंवा म्युच्युअल फंडची रेप्युटेशन व्यवस्थित ठेवण्यासाठी रिस्की आणि चांगले रिटर्न्स देणाऱ्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करत नाहीत. आपले नाव चांगले ठेवण्यासाठी ते मोस्ट कॉमन पण स्टेडी ग्रोथवाल्या स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करतात.
त्यामुळे तुम्ही जेवढे रिटर्न्स एक्सपेक्ट करता ते कदाचित मिळत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्यावर काही बंधने असल्यामुळे त्यांना चांगली स्ट्रॅटेजी किंवा चांगला स्टॉक जर त्यांच्या कॅटेगरी बाहेरील घ्यायचा असेल तर त्यांना त्यात डायरेक्टली इन्व्हेस्ट करता येत नाही. त्यांनाही काही नियम असतात, त्या नियमात राहूनच त्यांना खरेदी विक्री करायला लागते. तेच जर तुम्ही पर्सनली पाहिजे तेव्हा पाहिजे त्या कॅटेगरीतला स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आता तुम्हाला म्युच्युअल फंडचे फायदे तोटे फेअर आयडिया आली असेल. आता आपण पुढच्या विषयाकडे वळूया. म्युच्युअल फंडचा वापर नक्की कशासाठी आणि कसा करावा? तर म्युच्युअल फंडचा वापर तुमचे मोठमोठे फायनान्शियल गोल्स पूर्ण करण्यासाठी करावा. जसं की पंधरा वीस वर्षानंतर तुमच्या मुलाचं लग्न आहे किंवा दहा वर्षांनी त्यांच्या शिक्षणासाठी पैसे लागणार आहेत किंवा तुमची रिटायरमेंट जवळ येते त्यासाठी तुम्हाला पैसे जमवायचे आहेत. तर अशासाठी तुम्ही महिन्याला एस आय पी म्हणजे छोटे छोटे अमाऊंट म्युच्युअल फंडमध्ये टाकून तुमचे मोठे गोल्स पूर्ण करू शकता आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही प्लॅन करू शकता. म्हणजे किती रुपयाची एस आय पी लावायची, किती रुपये तुम्ही महिन्याला अफोर्ड करू शकता म्युच्युअल फंडमध्ये टाकण्यासाठी, त्याचा तुम्ही एक प्लॅन करू शकता. आता म्युच्युअल फंड्सचे प्लॅन्स चारशे पाचशेच्या वर असतील, त्यात पण तुम्ही सगळ्यात खराब स्कीम निवडली आणि तुम्हाला एक चुकीचा ॲडवायझर मिळाला आणि सगळ्यात खराब स्कीम जरी सांगितली त्याने तरी पण जर का तुम्ही आठ ते दहा वर्षाच्या वरती इन्व्हेस्टर राहिलात तरी तुमचे रिटर्न्स जे आहेत ते एफ डी पेक्षा नक्कीच जास्त असतील. त्यामुळे लॉंग टर्ममध्ये mutual fund खरंच सही आहे. आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही चांगल्या स्कीम्समध्ये इन्व्हेस्ट केलात, म्हणजे चांगल्या स्कीम्स आधीच निवडल्यात, तर तुम्हाला रिटर्न्स वीस ते बावीस टक्क्याच्या वरती पण मिळू शकतात. म्हणजेच तुम्ही असं पकडू शकता की खराबात खराब स्कीम असेल तर दहा ते बारा टक्के आणि चांगली स्कीममध्ये बावीस ते चोवीस टक्के पर्यंत रिटर्न तुम्ही सहज एक्सपेक्ट करू शकता, जे की इतर ॲसेट क्लासपेक्षा ऑल टाइम बेस्ट आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओचा एक ओव्हरव्ह्यू घेऊया आपण. सर्वात आधी आपण पाहिले की गुंतवणूक करायची म्हणजे अंदाधून कुठेही कोणत्याही स्कीममध्ये आपले पैसे नाही गुंतवायचे. त्यानंतर आपण बघितले mutual fund म्हणजे काय आणि ते काम कसे करतात. त्यानंतर आपण बघितले म्युच्युअल फंडचे फायदे आणि तोटे. त्यानंतर शेवटचा पॉईंट आपण बघितला म्युच्युअल फंडचा वापर नक्की कसा करावा. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण म्युच्युअल फंडचे प्रकार नक्की किती आहेत आणि ते प्रकार कशाच्या बेसवर केले जातात आणि आपण त्यात investment कशी करू शकतो हे बघूया. चला तर मग आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडले असल्यास आणि तुम्हाला म्युच्युअल फंडची कन्सेप्ट क्लिअर झाल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. आणि तुम्हाला यात काही प्रश्न असतील, कुठे कुठल्या कन्सेप्टमध्ये डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.